नमस्कार, आपण पाहत आहे Fast News Maharashtra. Fast news Maharashtra आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे.
आकडेवारी अपडेट तिन्ही कर्मचारी.
नाही, आपले सरकार.
शेतकऱ्याची कर्जमाफी शेतकऱ्याची कर्जमाफी
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. कोण म्हणताय देत नाही?
राहत नाही.
सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा
विजय असो. विजय असो.
झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
1 रुपयामध्ये पीक विमा
चालू झालाच पाहिजे.
त्यांच्यासोबत उभं राहा. तुमचं नाव सांगा सुरुवात.
जय महाराष्ट्र. माझं नाव गोपाळ भीमराव गोगरे, राहणारे गोका, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. मी मनसेचा तालुकाध्यक्ष कळंबचा आहे. महायुतीच्या काळामध्ये देवेंद्र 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 फडणवीस साहेबांनी निवडणुकीच्या पूर्वी त्यांना म्हणले होते की आमचं सरकार आल्याच्यानंतर शेतकऱ्याचा आम्ही पूर्ण सातबारा कोरा करून देऊ. पण दुर्दैवाची गोष्ट अशी झाली की राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी 29 तारखेच्या एका सभेच्या ठिकाणी सांगितलं की तुम्ही 31 तारखेच्या आत तुम्ही पीक कर्ज सगळं पूर्ण भरून टाका. पण हे वक्तव्य दुर्दैवी असल्यामुळं आम्हाला शेतकऱ्याला अवयव विक्रीस काढायची वेळ आहे, कारण 2 दिवसामध्ये कुठलाही शेतकरी इतके पैसे गोळा करू शकत नाही.
आणि त्यात अवकाळी पाऊस, सुलतानी संकट आणि असल्या काळामध्ये सरकारनं शेतकऱ्यांना धीर द्यायचा सोडून ते दंडमशाहीच्या प्रकारे, हुकुमशाहीच्या प्रकारे 2 दिवसांमध्ये कर्ज भरा का म्हणतात. आणि सरकार निवडणूक यायच्या अगोदर ते म्हणते की कर्जमाफी करू, म्हणजे सरकारचं दोन तोंडी मांडळासारखं बोलणं आहे. एका तोंडाने अजितदादा बोलतात आणि एका तोंडाने देवेंद्र फडणवीस साहेब बोलतात की आम्ही कर्जमाफी करू, पण अजितदादा म्हणतात की कर्ज भरून घ्या. म्हणजे या ठिकाणी शेतकऱ्याच्या तोंडाला पूर्णपणे काळ फसले जात आहे आणि एक सरकार, एक मित्रपक्ष शेतकऱ्याला गाजर दाखवते आणि एक तोंडाला काळं फसवते.
काय म्हणणं आहे तुमचं? काय शेतकऱ्याचा अवयव घ्या म्हणजे नेमकं काय?
आता माझ्याकडे तर कर्ज भरायला पैसे नाहीत, म्हणून मी माझ्या शरीराचे लिव्हर, किडनी, डोळे हे विक्रीस काढलेले आहे. आता किडनीचा 1 लाख रुपये, लिव्हरचे 75,000 रुपये आणि डोळ्याचे 30,000 रुपये मी भाव असा ठेवलेला आहे. जो कोण घेण्यास इच्छुक असेल त्यांनी माझा संपर्क करावा.
का अवयव विकण्याची वेळ आली तुमच्यावर?
कर्जबाजारी झालेलो आहे. तर कर्ज भरण्यास आम्ही सक्षम नव्हतो, त्यामुळे मी अवयव विक्रीस काढलेली आहे.
ताज्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या फास्ट न्यूज महाराष्ट्रला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पाहत रहा फक्त Fast News Maharashtra.